मंडळी, दिवाळीतल्या अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन केलं जातं, पण यंदा अमावस्या ही तिथी 2 दिवसात विभागून आल्यामुळे गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी लोकांच्या मनात शंका आहे लक्ष्मीपूजा नक्की कधी करायची याबाबत, आणि याच शंकेचं निरसन आजच्या या व्हिडिओत आपण करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. दिवाळीच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते ती आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी, सुख समृद्धी ऐश्वर आपल्या कुटुंबाला मिळावं यासाठी. यंदा 20 ऑक्टोबरला दुपारी 3:44 अमावस्या तिथी सुरू होणार आहे, तर 21 ऑक्टोबरला संध्याकाळी 5:54 अमावस्येची समाप्ती होणार आहे. आता सोमवारी 20 ऑक्टोबरला अमावस्या सुरू होतीये, त्यामुळेच लक्ष्मीपूजन नक्की कधी करायचं आहे हा गोंधळ झालाय. 20 ऑक्टोबरला प्रदोष काळात अमावस्या सुरू होते, त्यामुळे ही तिथी प्रदोष व्याप्त असून दुसऱ्या दिवशी 3 प्रहरापेक्षा अधिक काळ अमावस्या असणार आहे. म्हणूनच मंगळवारी 21 ऑक्टोबर 2025ला लक्ष्मीपूजन करणं शास्त्रसंमत आहे. म्हणजेच काय, अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर अमावस्या जरी 20 ऑक्टोबरला सुरू होत असली तरीसुद्धा 21 ऑक्टोबरलाच लक्ष्मीपूजन करायचं आहे. तुम्ही कॅलेंडरमध्ये जरी पाहिलं तरी 21 ऑक्टोबरलाच लक्ष्मीपूजन दिलेलं आहे. अमावस्या आणि प्रतिपदा या दोन्ही तिथींच्या योगावर संध्याकाळी प्रदोष काळात सूर्यास्तानंतर सुमारे 2 तास 24 मिनिटं या कालावधीमध्ये पूजन करावं. म्हणजेच लक्ष्मीपूजनासाठीचा शुभमुहूर्त जो आहे तो 21 तारखेला संध्याकाळी सूर्यास्त झाल्यानंतर 2 तास 24 मिनिटांपर्यंतचा असणार आहे. म्हणजेच काय, तर लक्ष्मीपूजनाचा शुभमुहूर्त मंगळवारी 21 ऑक्टोबरला असणार आहे, संध्याकाळी 6:10 ते रात्री 8:40 पर्यंतचा. या काळामध्येच लक्ष्मीपूजन करणं अपेक्षित आहे. त्यानंतरचा दुसरा शुभमुहूर्त आहे रात्री 7:43 ते 9:16 पर्यंतचा. या काळातही लक्ष्मीपूजन लाभ देणारं ठरेल. लक्ष्मीपूजन करताना माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा एखादं चांदीचं नाणं असेल माता लक्ष्मीचं चित्र असलेलं तरी चालेल, किंवा माता लक्ष्मीचा फोटो देखील चालेल. त्याचबरोबर तुमच्या हिशोबाच्या वह्यासुद्धा या पूजेमध्ये ठेवा, पासबुक ठेवा. माता लक्ष्मीला आवाहन करा आणि माता लक्ष्मीच्या स्तोत्रांचं पठणही अवश्य करा. माता लक्ष्मीची कुठली स्तोत्र लक्ष्मीपूजनाच्या दिवशी म्हटली असता लाभ होतो, त्यामध्ये सगळ्यात पहिलं आहे महालक्ष्मी अष्टक. ते कसं म्हणायचं त्या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या lokmat bhakti चॅनलवर आहे, त्यामध्ये स्तोत्र म्हणून दाखवलंय. तर ते स्तोत्र तुम्ही आत्ता म्हणायला शिकू शकता आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ते स्तोत्र पठण करू शकता. दुसरं एक स्तोत्र आहे कनकधारा स्तोत्र, हेही माता लक्ष्मीचं प्रिय स्तोत्र आहे. त्याचबरोबर लक्ष्मी स्तोत्र नावाने सुद्धा एक स्तोत्र आहे. श्रीसूक्त हे तर अत्यंत उत्तम मानलं जातं. श्रीसूक्त पठण करणं, ऐकणं लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवून देणारं असतं. सगळी स्तोत्र म्हणायची गरज नाही, कुठलंही एक स्तोत्र निवडा, ते म्हणा किंवा कमीत कमी ऐका. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माता लक्ष्मीच्या एखाद्या मंत्राचा जप करणं सुद्धा लाभ देणारं ठरतं. मित्रांनो, तसं तर यंदाची दिवाळी 17 तारखेलाच सुरू होतीये, कारण 17 तारखेला आहे वसुबारस, 18 तारखेला आहे धनत्रयोदशी, धन्वंतरी जयंती ज्याला म्हटलं जातं. अनेक जणांकडे धनत्रयोदशीलाच लक्ष्मीपूजन केलं जातं.
त्याचबरोबर 20 तारखेला आहे नरक चतुर्दशी, 21 तारखेला आहे लक्ष्मीपूजन आणि 22 तारखेला आहे दिवाळी पाडवा. 23 तारखेला असणार आहे भाऊबीज. मित्रांनो, या सगळ्या दिवसांच्या ज्या पूजाविधी आहेत त्या आपल्या lokmat bhakti चॅनलवर आहेत. त्याचे व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. म्हणजे धनत्रयोदशीला धन्वंतरींची पूजा कशी करावी, वसुबारसच्या दिवशी गायवासराची पूजा कशी करावी, लक्ष्मीपूजन कसं करावं, हे सगळे व्हिडिओ अगदी पूजा करून दाखवली त्या व्हिडिओमध्ये, साहित्य काय काय हवं, कधी पूजा करायची याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळेल. त्या व्हिडिओंची लिंक तुम्हाला याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा. ते व्हिडिओ नक्कीच तुम्हाला मार्गदर्शक ठरतील. या व्यतिरिक्त दिवाळीबाबत आणखीन कुठल्या गोष्टी जाणून घ्यायला तुम्हाला आवडेल, तुमच्या मनातल्या कुठल्या शंका आहेत त्या सगळ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. म्हणजे त्या संदर्भातले व्हिडिओ घेऊन सुद्धा आम्ही नक्कीच येऊ. तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.